हाय हॅलो, तुमचं परत एकदा स्वागत आहे आपल्या नवीन डेली ब्लॉगमध्ये. आज आपण बनवणार आहोत कोथिंबीर वडी. खूप ताईंची कमेंट आली होती कोथिंबीर वडी कशी बनवायची, तर मी अगदी सोप्या पद्धतीने कोथिंबीर वडी सांगणार आहे. न कोणत्या प्रकारचं प्रमाण असणार आहे, न आपली कोथिंबीर वडी बिघडण्याची चिंता असणार आहे. त्यासाठी आपल्याला सगळ्यात अगोदर तर मी आता कोथिंबीर बारीक बारीक अशी कट करून घेतली होती आणि पाण्याने आपल्याला वॉश करून घ्यायची आहे. माझी कोथिंबीर वॉश होईपर्यंत आपल्या चॅनलवरती जे पण कोणी नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आता आपली कोथिंबीर वॉश झाल्यानंतर त्यामधले जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता आपल्याला त्यामध्ये तुम्हाला एक वाटीच्या प्रमाणानुसार सांगत आहे, एक वाटी गव्हाचं पीठ ॲड करायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक वाटी ज्वारीचं पीठ ॲड करायचं आहे. हवं असेल तर तुम्ही बेसन पीठसुद्धा ॲड करू शकता. असं नाही की सर्व काही एक वाटीच घ्यायचं आहे, तुम्हाला हवं असेल अशा प्रमाणात कमी जास्त झालं तरीही चालेल. त्यानंतर तिखट पावडर ॲड करायचं आहे, हळद पावडर ॲड करायचं आहे, त्यानंतर जिरे ॲड करायचे आहेत. जिरे पूड असेल तर जिरेची पूडसुद्धा तुम्ही टाकू शकता. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला ओवा जो आहे तो हातावर थोडासा क्रश करून त्यामध्ये ॲड करायचा आहे, त्यामुळे त्याला सुगंध छान यायला लागतो. आणि थोडेसे तीळसुद्धा आपल्याला त्यामध्ये ॲड करायचं आहेत, म्हणजे आपली वडी क्रिस्पी बनते. आणि यामध्ये पाणी ॲड करायचं नाही आहे, आपल्याला छानपैकी त्याला मळून घ्यायचं आहे. आणि जर वाटलं तरच तुम्ही त्यामध्ये पाणी ॲड करा, because जे पण आपण अगोदर पाणी कोथिंबीर आपली धुवून घेतली होती त्यामुळे ऑलरेडी ती आपली ओली झालेली असते, त्यामुळे थोडंसं लागलं तरच पाणी ॲड करा, नाहीतर त्याची गरज पडणार नाही. आपलं कणिक मळून झाल्यानंतर थोडंसं आपल्याला त्यामध्ये तेलसुद्धा ॲड करायचं आहे आणि परत छानपैकी असं मळून घ्यायचं आहे. मी दाखविल्याप्रमाणे तुम्ही हातावरही त्याला छानपैकी मळून घेऊ शकता किंवा एखादा फ्लॅट असेल तर त्यावर पण तुम्ही मळून घेऊ शकता. आपल्याला त्यानंतर 10 मिनिटांसाठी रेस्ट करून ठेवायचं आहे.
त्यानंतर एका प्लेटला सर्व बाजूंनी ऑइल लावून म्हणजेच तेल लावून घ्यायचं आहे आणि आपलं कणिक मळाल्यामुळे छानपैकी असं नरम होऊन जातं. त्यानंतर आपल्याला ते कणिक पूर्ण प्लेटला छानपैकी असं पसरवून घ्यायचं आहे. जास्त जाडही पसरवायचं नाही आणि जास्त पातळही पसरवायचं नाही, सर्व बाजूंनी सारखं असं पसरवून घ्यायचं आहे. ते जर हाताला चिटकत असेल तर तुम्ही पाणी लावूनसुद्धा छानपैकी असं पसरवून घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला थोडेसे तीळ हे वरून ॲड करायचे आहे, त्यामुळे दिसायला कोथिंबीर आपली ही छान दिसते आणि खायलाही तीळ असल्यामुळे खरपूस अशी बनते. त्यानंतर परत एकदा आपल्याला त्या जे पण तीळ टाकलेले आहे त्याला थोडंसं स्लाइटली असं आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले तीळ हे निघणार नाहीत. बघू शकता अशा प्रकारे मी तुम्हाला जवळून दाखवत आहे, अशा प्रकारे आपल्याला बनवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला गॅस लावून घ्यायचा आहे आणि मंद आचेवरच ठेवायचा आहे. त्यानंतर एक पातेले ठेवायचं आहे आणि त्यावरती आपल्याला ही प्लेट ठेवून द्यायची आहे आणि वरतून एखादं झाकण ठेवून द्यायचं आहे आणि छानपैकी आपल्याला 15 मिनिटांसाठी त्याला रेस्ट करून ठेवून सोडून द्यायचं आहे. त्यानंतर आपली जी पण कोथिंबीर वडी आहे ती स्टीम व्हायला लागते. स्टीम झाल्यानंतर तुम्ही बघू शकता छानपैकी आपली ही झालेली आहे. आपल्याला त्याला शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे, पण त्या अगोदर आपल्याला छानपैकी अशा वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तुम्हाला हव्या असतील अशा प्रकारे तुम्ही त्याच्या वड्या बनवू शकता. बघू शकता तुम्ही, आता मी एक वडी तुम्हाला काढून दाखवते. बघा किती छान शेपमध्ये तयार झालेली आहे आणि तिळांमुळे तर खूपच सुंदर दिसायला लागलेली आहे. अशाच प्रकारे सर्व काही वड्या आपल्याला आता काढून घ्यायच्या आहेत. अवघ्या 10 मिनिटांमध्ये ही रेसिपी बनते, त्यामुळे बनवण्यासाठी सुद्धा सोपी आहे. मुलांच्या डब्यासाठी, ऑफिससाठी तर खूप छान अशी रेसिपी आहे. बघू शकता अशा प्रकारे सर्व काही वड्या काढून घ्यायच्या आहेत.
त्यानंतर परत एकदा आपल्याला गॅस लावून घ्यायचा आहे आणि त्यावरती एखादा पॅन किंवा कढई ठेवून थोड्या प्रमाणामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे आणि सर्व वड्या त्यामध्ये सोडून द्यायच्या आहेत. तुम्ही आता हे तेलामध्ये सुद्धा तळून घेऊ शकता, पण जास्त तेलाचा यूज झाला तर ॲसिडिटी वगैरे होण्याची भीती असते, त्यामुळे आपण शॅलो फ्रायच करणार आहेत, म्हणजे कमी तेलामध्येच आपण फ्राय करून घेणार आहोत. आता एक साईड पूर्णतः छान भाजून फ्राय करून झाल्यानंतर आपल्याला परत एकदा वरतून तेल ॲड करायचं आहे आणि दुसरी बाजूही त्याचप्रमाणे बनवून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्या सर्व काही वड्या आता तयार झालेल्या आहेत. मी दाखवू शकते बघा, स्पूनच्या साहाय्याने किती क्रिस्पी असा आवाजही यायला लागला आहे. खूप क्रिस्पी झालेले आहेत. एक तुम्हाला आता तोडून दाखवते. खूप टेस्टी झाली होती. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.